नमस्कार. आपण जेव्हा कायदा हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? पोलीस, कोर्ट कचेरी, संसद, बरोबर? पण मग आंतरराष्ट्रीय कायद्याचं काय? तिथे तर ना जागतिक पोलीस आहेत ना जागतिक सरकार. मग त्याला कायदा तरी का म्हणायचं? चला, आज हाच गोंधळ जरा सोप्पा करून समजून घेऊया.
आणि हाच तो सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय नियम हे खरंच कायदेशीर बंधन आहेत की फक्त काही नैतिक सूचना? म्हणजे असं वागायला पाहिजे इतकंच. ह्याच प्रश्नावरून कायदेतज्ज्ञांमध्ये खूप मतभेद आहेत.
आता बघा, हा संशय येतो कुठून हे समजून घेणं खूप सोपं आहे. आपल्या देशातल्या कायद्यात कसं असतं? नियम मोडले तर पकडायला पोलीस आहेत, कायदे बनवायला संसद आहे आणि न्याय देण्यासाठी बंधनकारक न्यायालय आहेत. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर यातलं काहीच नाही. मग विचार करा, ज्या व्यवस्थेत नियम लागू करणारी कोणती शक्तीच नाहीये, तिला आपण कायदा म्हणू शकतो का?
तर या संशयाला एक भक्कम सैद्धांतिक आधार दिला तो 19व्या शतकातले प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ जॉन ऑस्टिन यांनी. त्यांचं तर स्पष्ट मत होतं की आंतरराष्ट्रीय कायदा हा कायद्याच्या मूळ व्याख्येतच बसत नाही. ऑस्टिन यांनी मांडला कमांड थिअरी किंवा आदेश सिद्धांत. तो अगदी सरळ साधा होता. त्यांच्या मते खरा कायदा म्हणजे काय, तर एका सर्वोच्च शक्तीने म्हणजे सार्वभौम सत्तेने दिलेला आदेश आणि तो मोडला तर शिक्षा ठरलेली असली पाहिजे. बस.
म्हणजे बघा, ऑस्टिनच्या मते कोणत्याही गोष्टीला खरा कायदा म्हणायचा असेल तर या तीन कसोट्या पूर्ण व्हायलाच हव्यात. एक चेकलिस्टच समजा. पहिली, एक सार्वभौम सत्ता हवी जी आदेश देईल. दुसरी, स्वतः तो आदेश म्हणजे कायदा. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची, तो आदेश मोडल्यास होणारी शिक्षा.
आणि मग जेव्हा आपण ही ऑस्टिनची चेकलिस्ट आंतरराष्ट्रीय कायद्याला लावतो तेव्हा काय होतं? बरं, ऑस्टिनच्या मते तो प्रत्येक मुद्द्यावर अपयशी ठरतो. कारण जागतिक कायदेमंडळ नाहीये. UN फक्त शिफारसी करते. अंमलबजावणीसाठी जागतिक पोलीस दल नाहीये आणि न्यायालयांना सुद्धा देशांच्या संमतीशिवाय काहीच करता येत नाही.
आणि म्हणूनच ऑस्टिन एका निष्कर्षावर पोचले की आंतरराष्ट्रीय कायदा हा खरा कायदा नाहीच, तर ती फक्त एक पॉझिटिव्ह मोरॅलिटी आहे. म्हणजे काय, तर ह्या चांगल्या सवयी आहेत, नैतिक नियम आहेत, पण त्याला कायद्याचं बंधन नाही.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. तो होता 19व्या शतकातला विचार. आजच्या जगात कायद्याकडे बघण्याची आपली समज खूप वाढली आहे आणि ऑस्टिनच्या या सिद्धांताला एक जबरदस्त आव्हान मिळालं आहे.
ऑस्टिन काहीही म्हणत असले तरी वास्तव मात्र पूर्णपणे वेगळं आहे. आज जगातली बहुतेक राष्ट्र आंतरराष्ट्रीय कायद्याला कायदा म्हणूनच बघतात आणि त्यांचं रोजचं वागणंच हाच याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे.
आणि हा पुरावा आपल्याला कुठे दिसतो? तर देशांच्या प्रत्यक्ष वागण्यात. बघा, प्रत्येक देशाच्या परराष्ट्र मंत्रालयात एक खास कायदेशीर विभाग असतो. देश एकमेकांशी बोलताना, वाद घालताना कायदेशीर भाषेचाच वापर करतात. ते कधीच असं म्हणत नाहीत की आम्ही कायद्याच्या वर आहोत. उलट ते हेच सिद्ध करायचा प्रयत्न करतात की आमची कृती कायद्याच्या चौकटीतच आहे.
आणि इथेच एक खूप इंटरेस्टिंग संकल्पना समोर येते, ओपिनिओ ज्युरिस. याचा सोपा अर्थ आहे कायदेशीर बंधनाची भावना. म्हणजे देश आंतरराष्ट्रीय नियमांचं पालन केवळ सवयीनं किंवा सोयीसाठी करत नाहीत, तर ते आपलं कायदेशीर कर्तव्य आहे असं त्यांना वाटतं. आणि ह्याच भावनेमुळे एखाद्या प्रथेला कायद्याचं स्वरूप मिळतं.
ओके, मग प्रश्न असा येतो की जर जागतिक पोलीस नाहीत, जागतिक सरकार नाही, तर मग ही सिस्टीम चालते तरी कशी? कारण ऑस्टिनच्या कल्पनेच्या पलीकडे एक गुंतागुंतीची पण काम करणारी यंत्रणा नक्कीच अस्तित्वात आहे.
तर ही सिस्टीम चालते तीन मुख्य खांबांवर. पहिला आहे संयुक्त राष्ट्रांची सनद, जी एका अर्थी जागतिक राज्यघटनेसारखी आहे. दुसरा, आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे ICJ, जे देशांच्या संमतीनं न्यायनिवाडा करतं. आणि तिसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, जी आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी बंधनकारक निर्णय घेऊ शकते, अगदी आर्थिक निर्बंधसुद्धा लादू शकते.
आणि याला अजून बळ कुठून मिळतं? तर UN सनदेच्या कलम 94मधून. हे कलम अगदी स्पष्टपणे सांगतं की जर तुम्ही ICJच्या खटल्यात सहभागी झालात तर त्याचा निर्णय मांडणं तुमच्यावर बंधनकारक असेल. हे एक प्रकारचं कायदेशीर वचनच आहे.
पण तरीही तो प्रश्न उरतोच की पोलीस दल नाही तर अंमलबजावणी कशी होणार? तर त्याचेही मार्ग आहेत. सुरक्षा परिषद एखाद्या देशावर इतके कडक आर्थिक निर्बंध टाकू शकते की त्या देशाची अर्थव्यवस्था कोसळू शकते. दुसरा देश त्याच्या विरोधात कायदेशीर पावलं उचलू शकतो. आणि हो, जागतिक जनमताचा दबाव ही सुद्धा एक मोठी शक्ती आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? याचा अर्थ एकच आहे की आंतरराष्ट्रीय कायद्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलायला हवा. हा कायदा वेगळा आहे, कारण तो समान दर्जाच्या घटकांसाठी बनलेला आहे.
हे समजून घ्यायला एक खूप छान उदाहरण आहे, उभी विरुद्ध आडवी व्यवस्था. देशांतर्गत कायदा हा उभ्या व्यवस्थेसारखा असतो, म्हणजे सरकार वरून लोकांवर कायदा लादतं. या उलट आंतरराष्ट्रीय कायदा हा आडवा आहे. इथे कायदे त्याचे सदस्य म्हणजे सार्वभौम देश एकमेकांसाठी स्वतःच तयार करतात. हा या व्यवस्थेचा दोष नाहीये, तर हेच तिचं वैशिष्ट्य आहे.
आणि म्हणूनच आजचे कायदेतज्ञ म्हणतात की आंतरराष्ट्रीय कायदा ही एक सुई जेनेरिस प्रणाली आहे. सुई जेनेरिस म्हणजे तिच्यासारखी दुसरी नाही, एक अद्वितीय व्यवस्था. ऑस्टिन चुकीचे नव्हते, पण ते देशांतर्गत कायद्याची फुटपट्टी एका पूर्णपणे वेगळ्या व्यवस्थेला लावत होते.
आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. ज्या जगात प्रत्येक देश स्वतःला सार्वभौम मानतो, तिथे वरून कायदा लादणारी उभी व्यवस्था प्रत्यक्षात शक्य तरी आहे का? की मग समान दर्जाच्या देशांनी मिळून बनवलेली ही आडवी व्यवस्थाच एकमेव व्यवहार्य मार्ग आहे? याचा विचार नक्की करा.